नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण सुट्टीला येऊन आता जवळजवळ 15-16 दिवस झाले आणि अजून काय आपण रानात गेलोच नव्हतो. आपल्या रानामध्ये कांदे आहेत आणि भाऊ गेलेत भरायला. पाणी नव्हतं मध्ये 8 दिवस नदीला. आता नदीला पाणी आलंय आणि भाऊ भरायला गेलेत. चला आपण पण जाऊ आता रानामध्ये आणि आपली शेती पाहू कसं काय. चला, कोण कोण बसले गाडीत? आद्या मागे सर, इकडे कोण आहे पाठीमागं? आई, आजी आहे का? कुठे जायचं बाळा? होऊन जायचं. आई तू गेलेली का रानात? हा, कधी?
एकदा गेलेली. ऊस लावला तेव्हा.
ऊस लावाय गेलती काय?
ऊस लावायला नव्हती गेली.
मग
गेले होते बघायला.
काय बघाय गेलती? हा होय,
आता काहीतरी लावशील त्याच्यात बोलायला लावून ठेवलाय
थांब थांब, तू नको बसू, मला बसू दे.
त्याच्यात नाही आवाज येत, त्याच्यात नाही आवाज येत.
माहिती होतं मला, माहिती आहे ना लावलंय त्याला.
हा,
लावून ठेवलाय तो.
थांब, मी जातो. आंबा आणायला जायचो.
कुठं जायचं?
आंबा आणायला जायची.
आंबाला आणायला?
हा.
कुठं आंबाला आणायला जायचं?
हा.
हा, रानातली जनावर आणायचं तर.
आंबा कुठे आहे आपली? हा, तिकडे कुठं? मागे सरकून बस. अरे वीरा, कुठं जायचंय आपल्याला? कुठं जायचंय?
बूम कुलं बूम.
भूम नाही जायचं, रानात जायचे. कुठं जायचे?
रानात कुलं रानात.
हा.
रान आपलं लांब आहे, जवळ जवळ 2-2.5 किलोमीटर नाही आहे ना?
रानात.
हा.
2-2.5 किलोमीटर, 2.5 किलोमीटर आहे. आणि कांदा तर लावलेत खरं,
माझी चप्पल.
का बसलाय कांद्या जास्त नाही, एक पाण्याचा. आणि आता
एक पाण्याचा काय आता बाबा, दोन पाणी बसली असते.
एकाच पाण्याचा बसलाय. आता कसं काय कसं काय नाही काय माहिती, मला तर जायची इच्छाच झाली नव्हती. कांदा तर अजून लिंबावानी नाही.
काय झालं? काय काय लिंबावर एवढं?
हा, त्याच्या कांदा तर फार बेकार झालं गड्या. काय एक अर्धा कांदा म्हणजे काय,
हा, मग तेच नाही, काय नाही. एक टाइम झाला म्हणल्या काय ते कांदा
हे चिंगड्याच राहते नाही, मोठं व्हायचं नाही कांदा.
खाली कांदा.
पाण्याचा ताण पडला होता कांद्याला, खतं बितं मस्त टाकली होती, खतं भरपूर टाकली होती. पण आता हे काय, हे वावर आहे मित्रांनो, हे इथून ह्या बांधण्यापासून त्या खांबळ्यापर्यंत, असं पुढं त्या नारळापर्यंत, पुन्हा ही खालची पट्टी नारळाची ही. आणि चल, काय केलं, कुठं गाळात गेला तू? चल चल चला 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 चला. इथं दू दू एक वरती ठेव तिथं, वरती ठेव तिथं, दू. मित्रांनो, आपल्याला जवळजवळ 15 दिवस कांद्याला पाणी कमी पडल्यामुळे शेतकरी माणसे हार कधी पत्करत नाही आणि कष्ट करीत राहण्याची ताकद हे आपण आपल्या आईवडिलांमध्ये लहानपणापासून पाहिलेलं आहे. फायदा हो, तोटा हो, नफा हो किंवा पूर्ण लॉस हो, तरी पण शेतकरी माणूस कधी हार मानत नाही. आपलं काम हे प्रामाणिकपणे करत असतो आणि होत राहील. आता कांदे कालच पाणी दिलं आहे, हे चांगले झाले हिरवे. ते खालचे पण आहेत, ते जरा थोडे हे झालेत. गेल्या वर्षी कांदा लई मस्त होता, आता या वर्षी जरा आहे थोडा, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. इथे पाहू शकता रानामध्ये माणसाकडं पैसे जरी नसले ना तरी माणूस आरामशीर का जगू शकतो. ते पहा, हे शेत आहे आणि या शेताच्या बांधावरती शेवग्याचं झाड आहे. आता रानात आल्यात मस्त शेवगा तोडणार, मस्त संध्याकाळी ताजा शेवगा झाडाचा तोडून भाजी बनवणार. म्हणजे शेतकऱ्याचं जीवन जेवढं अवघड आहे तेवढं सोपं पण आहे. आणि पेरू खायला मित्रांनो, रानात आलो, असं पेरू, आंब, नारळ म्हणजे खायला भेटलं. एकदम झाडाचा तोडलेला आहे बघा, पेरूचा बाग आहे. कुठं काय आणला, काय आणला? हा तूच गप, तूच गप. तिकडे कुठे चालला? इकडे हे भूत्या बाबा ये तिकडं. चल बाबा आदू आपले भूत्या बाबा ये, भूत्या बाबा ये तिकडं. आम्ही चाललो बाबा, तू थांबितच, तू थांबितच. आता कशाला येतो? जा तिकडे, जा जा की. चल चल चल, ये सावकाश ये.
येतो येतो.
तू कोणत्या भूममध्ये आला?
तू कोणाच्या मध्ये? हा,
तुझ्या तुझ्या यायचे
माझ्या घरी यायचे? काय आहे माझ्या घरी?
काय रे?
पप्पाची बूम.
पप्पाची नाही, माझी. माझी.
पप्पाची आणि पप्पाची ते
नाही पप्पा,
त्याची भूमी ती मोठी.
मोठी माझी.
काय काय घ्यायचे? त्याचा पेरू
स्वतःच तिथं फेकला.
दे ना त्याला, दे ना. तुझा भाऊ आहे ना, दे त्याला पेरू थोडा.
तुझा भाऊ.
हा बघ कोण आहे तू, कोण आहे याचा?
भाऊ.
तू कोण आहे याचा सांग आधी, मग देतो.
भाऊ आहे ना
ए तू कोण आहे त्याचा सांग.
भाऊ म्हण.
आदू कोण आहे तुझा? आदू कोण आहे तुझा बाळा? त्याला विचार म्हणा मी कोण आहे तुझा.
मी कोण आहे?
भाऊ म्हण ना.
आजू दे.
हे नको देऊ, थांब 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 थांब, देऊ नको त्याला.
म्हणणार मी.
त्याला म्हणावं तुम्ही कोणी सांग आधी, विचार ना आधी त्याला.
मी कोण आहे?
विचार.
बोलू मी कोण आहे? भाऊ. भाऊ. आई.
हां.
आई.
नाही गेली. चला चला, घरी जायचं आता, चला. एक नंबर.
आपण राखून ठेवलं.
हम्म?
राखून ठेवलं.
कोणी?
कावळा होता.
तुम्हीच ठेवला होता काय?
माझ्या घरात आलता.
चल, हे काय बाबा जसा चलन तसा चलू द्या, चलू द्या, चलू त्याला.
तिकडे कांदे थोडा होत्या.
<laughs> कांदा तुडवतोय का ते बघा कसा चाललाय कडकडनी वरद. तर मित्रांनो, रानाकडून आपण चक्कर मारू की आपल्या रानाकडे एक चक्कर मारायची. आणि काय होतं, आता बऱ्याच दिवस झाले रानाकडे कधी जाणं नाही येणं नाही. वडील जात्यात करीत्यात शेती, आणि मध्ये पाणी पण नव्हतं, त्यामुळे म्हणलं कसं आहे माल, कसं नाही कसं नाही, त्यामुळे गेलोच नाही तिकडं. आणि आज गेलो तर काय असं म्हणावं असं नाही, गेल्या वर्षी चांगले होते कांदे, यावर्षी थोडे पाण्याने म्हणा किंवा त्याच्यामध्ये गवत जास्त झाले. पाहू आता, वडील म्हणले काहीतरी आहे त्याच्यावरती उपाय, कांदा निघाल्यानंतर ते करता येईल. तर अशी आपली शेती होती. आणि शेतामध्ये गेल्यानंतर आता बरंच जवळजवळ कांदे, पुन्हा शेवग्याच्या शेंगा, पेरू, म्हणजे असे बरेच 2-3 वाण घेऊन आले आई आणि बायको. तर म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं, शेतकरी मित्रांनो, चला ठीक आहे. आता शेतकरी वर्ग का खड्ड्यामध्ये जातो? तर मित्रांनो, वाटत नाही मला की जसे गेल्या वर्षी कांदा निघाला आणि जसा फायदा झाला तसा फायदा होईल. तर खर्च होतो शेतीमध्ये भरपूर. आणि कसं होतं, जे शेती फक्त शेतीवरतीच अवलंबून असतात ते शेतकरी मित्रांचं आता समजा असं नुकसान झालं आणि एवढं खर्च केला आणि जर शेतीमालाला बाजारभावच नाही भेटला तर ते पैसे फेडायचे कुठून? आणि काही काही वेळेस स्वतःकडे नसतं भांडवल शेतकऱ्यांना, एखाद्या सावकाराकडून कर्ज घेऊन व्याजाने पैसे घेऊन त्या शेतीमध्ये भांडवल गुंतवतात आणि त्याच्यातून काही बेनिफिट मिळालं तर चांगली गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस त्याच्यात नुकसान होतं त्यावेळेस ते पैसे भरायचे कसे? परिवार पाठीमागं राहतो, घर खर्च असतो किंवा लोकांची देणेदारी असते, सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये. आणि बऱ्याच गोष्टीचा विचार केल्यावरती वाटत नाही का बाबा शेतकरी. आणि जरी म्हणतो आपण कांद्याला एवढा भाव भेटल्यावरती शहरी भागातील लोक एवढी ओरडतात, ह्या होत्यात, सगळ्या गोष्टी आहे. पण शहरातल्या लोकांनी एक विचार केला पाहिजे. तुम्ही पण गावाकडे राहिलेले आहेत आणि तुमचे आईवडील किंवा नातेवाईक कोणी ना कोणीतरी शेतकरी असेल तर नक्कीच ह्या गोष्टीचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. जे शहरामध्ये राहत असले तरी तुम्ही काय मोठे जागीरदार नाही किंवा काय नाही, राहिला आपला शेतकरी राजा म्हणून राहिला तर तुम्हाला आयुष्यभर रोजीरोटी म्हणा किंवा जे खाण्यासाठी रोजचं लागतं आपल्या शरीराला, भाजीपाला असेल किंवा भाकरी असतील, हे जे खायला लागते ह्या गोष्टी तुम्हाला शेतकऱ्याकडूनच मिळणार आहे आणि त्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे शेतकऱ्याचा नक्कीच. जे पण आपले महाराष्ट्रामध्ये असतील, भारतामध्ये असतील, जे शेतकरी आहेत यांचा रिस्पेक्ट आपणच केला पाहिजे. कारण सरकारला काय देणं घेणं नाही. तुम्ही जर त्या सरकारच्या स्वरात सूर मिळून जर ओरडत राहिले तर नक्की एक दिवस असा येईल तुम्हीसुद्धा ऑनलाईन जसं विदेशामध्ये त्या ठिकाणी 8 महिने बर्फ राहतो आणि 4 महिने फक्त तिथं म्हणजे असं नॉर्मल वातावरण राहतं. ती लोकं 4 महिन्यामध्ये जेवढ्या त्यांना भाजीपाला किंवा ह्या गोष्टी येतील तेवढे ती खात्यात. त्याच्यानंतर 8 महिने ती लोकं बर्गर असतील, ते पाव असतात, जे जास्त दिवस बेकरी प्रोडक्ट असतात, जे 2-2 3-3 महिने टिकतात, हे खात्यात. तसं मित्रांनो आपल्याकडं नाही आहे. आपल्याकडं एकदम सुजलम सुफलम भारत आहे आपला. प्रत्येकाला प्रत्येक सीजनेबल सब्ज्या बिब्ज्या भाज्या वगैरे सगळ्या भेटतात आणि सगळं कसं व्यवस्थित आहे. त्यामुळं लोकांना थोडा जरी एखाद्या मालाला भाव वाढला तर ओरडत सुटतात. तर त्या गोष्टी कुठंतरी प्रत्येकाने ध्यानात ठेवल्या पाहिजे आणि आपला जो शेतकरी वर्ग आहे हा टिकला पाहिजे. आज फक्त मी आज शेतामध्ये गेलो आहे म्हणून बोलत नाही मित्रांनो. मी भरती व्हायच्या आधी माझे आईवडील शेतीच करत होते आणि मी भरती झाल्यानंतर पण शेतीच करतात, वडील शेतीच करतात माझे. आता तुम्ही पाहिलं असेल वडील पाण्यावरती होते. आता आणि काय होतं <clears throat> ज्या घरामध्ये शेती केली जाते, ज्यांनी लहानपणापासून पाहिले का बाबा आपले आईवडील शेती करतात, त्या माणसाला नक्कीच त्या गोष्टीबद्दल काही ना काही त्याच्या भावना जोडलेल्या असतात. आणि त्यामुळं मला हे बोलूशी वाटलं का बाबा कोणताही शेतकऱ्याचा मालाला जर भाव असेल तर कोणीही ओरडू नये आणि 4 दिवस महाग खाल्लं म्हणून काही होत नाही. आपण जर एखाद्या वेळेस बर्गर पिझ्झा खायला गेलो तो 250, 300, 350 रुपयाचा पिझ्झा खातो, तर त्यावेळेस तुम्ही पैशाचा विचार करत नाही. पिक्चर पाहायला गेले तर पॉपकॉर्न तुम्ही 150 आणि 200 रुपयाचे पॉपकॉर्न घेता, त्यावेळेस तुम्ही विचार करत नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला शेतकऱ्याचा भाजीपाला महाग होतो किंवा शेतकऱ्या शेतीमधून जे पण पीक धान्य जे काही येत असेल त्या गोष्टी तुम्हाला महाग झाल्या तर तुम्हाला तुमची अशी नुसती आगपाखड होती जीवाची का एवढा महाग झाला कांदा, एवढा महाग झाला टोमॅटो, एवढी महाग झाले कोथिंबीर, एवढी महाग झाली किंवा मेथी एवढी महाग झाली. तर नक्कीच या गोष्टी टाळा आणि आपल्या शेतकऱ्याला सपोर्ट करा. म्हणजे चार पैसे जर शेतकऱ्याला भेटले तर नक्कीच त्याचा पण परिवार आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यांची रिस्पेक्ट करायची का, एवढंच सांगेन व्हिडिओमधून. आणि शेतामध्ये गेलतो आज, काय असं एवढं हे नाही वाटलं. ज्यावेळेस पाठीमागच्या वेळेस आम्ही नवीन शेती घेतली होती त्यावेळेस कांदा ऊस होता आणि एकदम भारी वाटलं होतं त्यावेळेस गेलो तेव्हा, कारण त्यावेळेस कांदे पण छान होते, ऊस पण चांगला होता. आणि काय होतं, शेतातला माल व्यवस्थित असेल तर भारी वाटतं, नाही तर मग एवढे पैसे खर्च करून पण जर माल मनाजोगा नसेल तर मग कुठेतरी मनाला हुरहुर लागते. तर ठीक आहे, काय अडचण नाही, जसं येईल तसं येईल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. कारण जरी शेतीमध्ये असंच राहतं, एखाद्या वर्षी तुम्हाला चांगला बाजारभाव भेटतो किंवा चांगली शेती. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. आणि मित्रांनो, एवढे व्हिडिओ बनवतो आहे आपण, तर मला असं वाटतं म्हणून की पाहता त्यावेळेस कमीत कमी तुमचं जे मत असतं ना ते कमेंटमध्ये नक्की करा. मला ते वाचायला खूप आवडतात मला त्या कमेंट. आणि मला वाटत नाही आज 7-8 महिन्याच्या माझ्या ज्या यूट्यूब चॅनलवरती ज्या व्हिडिओ जेवढे आहेत ज्याच्यावरती पण कमेंट आली, प्रत्येक कमेंटला माझं प्रत्युत्तर असतं आणि मला त्या कमेंट वाचायला नक्की आवडतात. आणि जर एखादा समोरचा जर एवढा वेळ काढून किंवा आदबून व्हिडिओ बनवतोय आणि टाकतोय तर नक्कीच आपल्याला एक 10-20 सेकंद काढून कमेंट करायला काही प्रॉब्लेम नाही. नक्की कमेंट करत चला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. थांबू आपण. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.